नमस्कार, माझे नाव सानिका ज्योतिराम खोत, अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगलीची विद्यार्थिनी. आमच्या विद्यालयातील गुणवत्ता विद्यार्थ्यांसाठी ओलंपियाड असेच विविध विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते. त्याचबरोबर जे विद्यार्थी अप्रगत व अभ्यासात कमी असतात त्यांच्याशी शिक्षक आपुलकीने व प्रेमाने त्यांच्याशी संवाद साधतात आणि त्यांचे जे वैयक्तिक प्रश्न किंवा शैक्षणिक बाबतीत पर प्रश्न असतील तर ते सोडवतात व त्याच्यावर मार्ग काढतात. या परिणामी विद्यालयाचे मुख्याध्यापक मान्य श्री डी एन पाटील सर यांचे विद्यालयातील शिक्षकांशी मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे. या या सर्व कारणामुळे विद्यार्थ्यांची गती ही कमी झाली आहे आणि विद्यार्थ्यांच्या मनात शाळेविषयी व शिक्षकांविषयी आदर निर्माण झाला आहे, आपुलकी निर्माण झाली आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा ओढ हा म, प्रत्येक वेळेस शाळेकडेच अ, असतो. विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकांबद्दल, शाळेबद्दल, शिक्षणाबद्दल आपुलकीचे निर अम, आपुलकीचे नाते निर्माण झाले आहे. त्याचबर त्याचबरोबर व- विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शाळे शाळेकडे येण्याची ओढ निर्माण झाली आहे. या सर्व शिक्षक या सर्व विद्यार्थ्यांचे अ, पालकत्व शिक्षकांनी स्वीकारले आहे. या या कारणामुळे विद्या विद्या विद्यार्थ्यांची गती कमी झाली आहे.